राज्यातून आलेल्या यंत्रमाग धारक प्रतिनिधींनी आज अभ्यास समितीसमोर विविध प्रश्नांची मांडणी केली. मुंबईतील वस्त्रोद्योग महासंघाच्या कार्यालयात सुमारे 4 तास ही बैठक झाली. अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष तथा मंत्री दादा भुसे होते. येत्या आठवड्याभरात यंत्रमाग उद्योगाला ऊर्जित अवस्था येण्यासाठी शिफारशी सादर करण्यासह त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी घेण्यात येईल, असे मंत्री भुसे यांनी यावेळी जाहीर केले. बैठकीस आमदार प्रकाश आवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, समिती सदस्य सचिव श्रीकृष्ण पवार यांच्यासह राज्यातील इचलकरंजी, मालेगाव, भिवंडी, नागपूर आदी प्रमुख वस्त्रोद्योग केंद्रातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंत्रमाग उद्योगाच्या प्रश्नांचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना सुचवण्यासाठी या समितीची शासनाने नियुक्ती केली आहे. या समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक झाली. यावेळी यंत्रमाग प्रतिनिधींनी उद्योगासमोरील येत असलेल्या अडचणींचा उहापोह केला. शासनाने या उद्योगाला नवसंजीवनीचे बूस्टर देण्याची आवश्यकता व्यक्त केली. विविध मागण्या व सूचनांचे निवेदन मंत्री भुसे यांच्याकडे सादर करण्यात आले. सध्या समितीकडे अपुरा कालावधी आहे, त्यामुळे अद्यापही काही सूचना असतील तर संबंधित आमदारांनी तातडीनं सदस्य सचिव यांच्याकडे लेखी सादर करण्याचे आवाहन त्यांनी केले. येत्या आठवड्याभरात याबाबतचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात येणार आहे. त्याला मंत्रिमंडळाचे तातडीनं मंजुरी मिळण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यातून शासनाकडून यंत्रमाग उद्योगाचे प्रश्न मार्गी लावण्याबाबत तातडीने कार्यवाही करण्यात येईल, असे भुसे यांनी बैठकीवेळी बोलताना स्पष्ट केले. यावेळी इचलकरंजीतून चंद्रकांत पाटील, पुंडलिक जाधव, सतीश कोष्टी, राजगोंडा पाटील, रफिक खानापुरे, विश्वनाथ मेटे, नंदकुमार लोखंडे आदी उपस्थित होते. बैठकीतील प्रमुख मागण्या अशा: 27 HPवरील यंत्रमाग धारकांना 75 पैसे वीज सवलत द्यावी. 27 HP खालील यंत्रमाग धारकांना 1 रुपयाची अतिरिक्त वीज सवलत द्यावी. वीज बिलातील पोकळ थकबाकीवरील व्याज काढून टाकावे. कामगारांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावे. नव्या कामगारांसाठी प्रशिक्षण योजना सुरू करावी. वस्त्रोद्योग केंद्रांना भेटी देऊन प्रश्न जाणून घ्यावेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.